नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे. तर आपण रोज जे दैनिक सुविचार बघत असतो, तर आजचा जो दिवस आहे संविधान दिवस, सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस. तर आज संविधान दिनाच्या निमित्त आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही सुविचार घेणार आहोत. तर त्यांनी जो पहिला सुविचार असा सांगितलेला आहे की इतिहास विसरणारे कधीच इतिहास घडवू शकत नाही. त्यामुळे जो व्यक्ती आपला इतिहास विसरतो तो व्यक्ती कधीही नवीन इतिहास निर्माण करण्याची ताकद ठेवत नाही. त्यामुळे कधीही आपल्या आयुष्यात ज्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या आपण लक्षात ठेवून, त्या चुका असतील ते बरोबर असेल घडलेलं ते लक्षात ठेवून त्यानुसार आपण पुढे प्रगती आयुष्याची करावी, हा त्या पाठीमागचा त्यांचा उद्देश होता. दुसरा त्यांचा सुविचार बघायला गेला तर माणसाची खरी उन्नती ही त्याच्या विचारांच्या विकासात असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी म्हणायचे की तुम्ही शिका, शिक्षित व्हा आणि संघटित व्हा. तर माणसाची खरी उन्नती कशात आहे, तर त्याची विचाराची जेवढी प्रगल्भता वाढेल त्याच्यामध्ये त्याचा तेवढा विकास होईल त्यामध्ये. तर त्या ते कशी होईल, तर तुम्ही त्यासाठी अभ्यास केला पाहिजे, तुम्ही त्यासाठी वाचन केलं पाहिजे, तुम्ही त्या पद्धतीने त्या वाचन केलेल्या गोष्टींचं मंथन केलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, चिंतन केलं पाहिजे, ते तुमच्या नित्य आयुष्यामध्ये तुम्ही ते वापरात आणले पाहिजे. तर हे जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सुविचार किंवा जे विचार आपल्याला दिले ते संपूर्ण जनमानसामध्ये पोहोचतील. आणि खरा जो आज संविधान दिवस आपण पाळतोय त्या संविधान दिनाच्या दिवशी त्यांची आठवण काढून त्यांचे विचार आपण पुढे येऊया, नेऊया. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.